नमस्कार मित्रांनो, मी निखिल स्वागत करतोय आपला हक्काचे यूट्यूब चॅनल Shubh Real Estateवर. तर आज घेऊन आले तुमच्यासाठी एक स्टेशन पासून 10 मिनिटाच्या अंतरावर जो की 1 BHK flat आहे. जवळजवळ 450च्या आसपास कार्पेट एरिया असणार आहे. 16 बाय 9चा ज्याच्यामध्ये लिव्हिंग रूम आणि 9 बाय 12चा तुम्हाला बेडरूम भेटणार आहे. तसेच सोबत तुम्हाला लाईट, फॅन, फॉल सिलिंग आणि गिझर आणि सोबत तुम्हाला ॲक्वागार्ड सुद्धा याच्या फ्लॅटच्या सोबत फ्री मिळणार आहे. बाल्कनीमध्ये फुल ग्रिल सुद्धा केलेली आहे. तर या फ्लॅटचं लोकेशन असणार आहे उलवे, नवी मुंबई. G+4ची बिल्डिंग असणार आहे. ओसी रिजिस्टर्ड प्रोजेक्ट आहे. तर या फ्लॅटसाठी आपल्याला ऑल नॅशनल बँकमधून लोन सुद्धा प्रोव्हाइड केले जाईल. फ्लॅटचे सिनेमॅटिक्स व्ह्यू तर आपण बघितले असतील. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि फ्लॅट बघायला सुरुवात करूया. बघू शकता, हा फ्लॅट आपल्याकडे सध्या सेलसाठी अवेलेबल आहे. इथे जर बघता तर बाहेर तुम्हाला टोटल 4 फ्लॅट बघायला मिळणार आहेत. G+4ची बिल्डिंग आहे, स्टेशन पासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर. इथे बघू शकता तुम्ही, इथं लिफ्टचा एरिया असणार आहे आणि हा तुमचा असणार आहे स्टेअरकेसचा एरिया. इथे तुम्ही बाजूला बघू शकता की इथं शू रॅकसाठी वगैरे जागा दिलेली आहे आणि प्रॉपर तुम्हाला नॉर्थ फेसिंग हा फ्लॅट मिळणार आहे. हा बघा लिव्हिंग रूम असणार आहे फ्लॅटचा. फ्लॅटचा जवळजवळ एरिया असणार आहे तुम्हाला 420चा कार्पेट एरिया विदाऊट एक्सटेंड आणि तो फ्लॅट एक्सटेंड केला आहे. ही बघा इथे बाल्कनी होती, ती पूर्ण एक्सटेंड केलं आहे. त्याच्यामुळे इथे तुम्हाला एरिया जवळजवळ 450च्या आसपास तुम्हाला कार्पेट एरिया मिळणार आहे. वरती बघू शकता तुम्हाला लाईट, फॅन आणि फॉल सिलिंग वगैरे इन्स्टॉल करून दिलेली आहे. जवळजवळ 16 बाय 9 फीटचा तुम्हाला हा लिव्हिंग रूमचा एरिया मिळतोय. समोर तुम्ही बघू शकता की तुम्हाला मोठी अशी फ्रेंच विंडो बघायला मिळते. सोबत तुम्हाला फुल ग्रिल सुद्धा इथे केलेला दिसतोय. समोर जर बघताय तर 2 फीटची तुम्हाला इथं बाल्कनी मिळते. इथं पूर्ण मोठी बाल्कनी होती जी काही त्यांनी कन्वर्ट केले सध्या, म्हणजे त्यांनी जो काही फ्लॅट होता तो पूर्ण एक्सटेंड केला आहे. या बाजून सुद्धा तुम्ही बघू शकता की फ्लॅटचा एरिया वगैरे कसा दिसतोय तो. तर इथं टीव्ही युनिटसाठी तुम्ही बघू शकता की या बाजूला आपला टीव्ही युनिटसाठी जागा दिलेली आहे त्यांनी. त्याच्यानंतर आपला जो काही सोफा तुम्ही या बाजूला सेट करू शकता. तसे तुम्ही जर डायनिंगचा स्पेस बोलता तरी बघा 1 BHK मध्ये सुद्धा तुम्हाला डायनिंगचा स्पेस मिळतो एक चांगलासा. इथे तुम्ही जर फोल्डेबलवाला जर का टेबल ठेवताय तर तुमचे कमीत कमी 4 ते 5 माणसं आरामात इथं डायनिंग वगैरे करू शकतात, इतकी जागा इथं दिलेली आहे. डोरची क्वालिटी एकदा आपण बघूया. खूप चांगली अशी डोरची इथं क्वालिटी दिलेली आहे वुडन फिनिशमध्ये. सोबत तुम्हाला I hole दिलेला आहे आणि इथं बघा लॉकिंग सिस्टीम वगैरे तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यानंतर हा होता लिव्हिंग रूमचा एरिया. त्याच्यानंतर थोडा पुढे जातोय तर समोर आपण बघूया आपल्याला मिळतोय वॉश बेसिनचा एरिया छोटासा. बाजूला बघतोय तर आपल्याला मिळतोय बाथरूमचा एरिया. जवळजवळ 5 बाय 4च्या साईज मध्ये तुम्हाला बाथरूमचा एरिया मिळतोय, बघू शकता. इथे असणार तुमचा शॉवरचा एरिया आणि तिथे तुमचा बघू शकता की व्हेंटिलेशनसाठी विंडोची जागा दिलेली आहे. आणि इथे असणार तुमचा गिझरचा एरिया जो की इन्स्टॉल केलेलाच आहे आपल्यासाठी. आणि तर टाईल्स बघू शकता, बीम लेवल्स पर्यंत आपल्याला टाईल वगैरे बघायला मिळणार आहेत. सेम कॉम्बिनेशन तुम्हाला इथं फ्लोअरला पण दिलेलं आहे. अँटीस्किट इथे तुम्हाला टाईल वगैरे मिळणार आहे. तसेच डोरची क्वालिटी सुद्धा तुम्हाला डिसेंट मिळणार आहे. इथे बाजूला जर जातोय तर तुम्हाला मिळतोय टॉयलेटचा एरिया जो की इंडियन टॉयलेट असणार आहे. बघू शकता जवळजवळ 4 बाय 3च्या साईजमध्ये तुम्हाला टॉयलेटचा एरिया मिळतोय. जर तुम्हाला का वेस्टर्नची गरज आहे तर तुम्ही यानंतर तुम्ही कन्वर्ट वेस्टर्नमध्ये सुद्धा करू शकता. सेम डोर क्वालिटी इथे कन्वर्ट केले आहे आणि तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी छोटीशी विंडो दिली आहे, तुम्ही बघू शकता. तसेच इथं पण तुम्हाला बीम लेवल पर्यंत टाईल वगैरे मिळत आहे.
त्याच्या बाजूला जातोय तर आपल्याला बघा एक पॅसेज एरिया मिळतोय जवळजवळ 3 फीटचा. त्याच्यानंतर हा आहे समोर आपला किचनचा एरिया आणि समोर असणारा बेडरूमचा एरिया. बेडरूमची साईज पण खूप मोठी आहे. पहिले आपण किचनचा एरिया समजूया, नंतर आपण बेडरूमकडे जाऊया. किचनचा एरिया बघूया आपण. जवळजवळ 7 बाय 7च्या साईजमध्ये आपल्याला इथे किचनचा एरिया मिळतोय. सिंगल प्लॅटफॉर्म ग्रेनाइटमध्ये आपल्याला इथे किचन प्लॅटफॉर्म मिळणार आहे. तसं इथं पण तुम्ही बघू शकता की बीम लेवल पर्यंत तुम्हाला इथं टाइल्स दिलेले आहे. इथं डिसेंट साईजचं तुम्हाला बेसिन दिलेलं आहे. सोबतच ॲक्वागार्ड आणि ॲक्वागार्डचा पॉईंट सुद्धा इथे तुम्हाला दिलेला आहे. तर या फ्लॅट सोबत तुम्हाला ॲक्वागार्ड सुद्धा फ्री मिळणार आहे. खाली बघू शकता तुम्ही 3 कंपार्टमेंट आहेत. तुमच्या हिशोबाने तुम्ही इथे मॉड्युलर किचन सेट करू शकता. त्याच्यानंतर बाजूला जातोय तर आपल्याला बघा इथे एक विंडो दिसते, मोठ्या साईजची आहे. इथे सुद्धा मॉस्किटो नेट इन्स्टॉल केला आहे. इथं पण हाफ ग्रिल आणि सोबतच फुल ग्रिल पण तुम्हाला इन्स्टॉल करून दिलेला आहे. बाहेर जर बघताय तर 2 फीटची तुम्हाला बाल्कनी मिळते. ही बघा, इथे तुम्ही वॉशिंग मशीनचा तुमचा पॉईंट वगैरे तुम्ही सेट करू शकता, म्हणजे तुमची वॉशिंग मशीन तिथेशी राहील प्रॉपर. त्याच्यानंतर जर जातोय बघू शकता आपण हा 3 फीटचा जवळजवळ एरिया आहे. त्याच्यानंतर आपण बेडरूममध्ये जाऊया. डोर क्वालिटी बघू शकता तुम्ही, जी काही तुम्हाला हॉलमध्ये दिसत होती मेन डोरची क्वालिटी, सेम डोर क्वालिटी इथे सुद्धा कंटिन्यू असणार आहे. इथे बघू शकता तुम्ही की जी काही फ्रेमिंग आहे वुडन फ्रेमिंग दिलेली आहे, त्याच्यामुळे जो काही लुक येतोय तो चांगला लुक येतोय. आणि हा असणार आहे बेडरूमचा एरिया. जवळजवळ 12 बाय 9च्या साईजमध्ये तुम्हाला बेडरूमचा एरिया मिळणार आहे. चांगल्या साईजचा असं बोलू शकता आपण, कारण नॉर्मली स्टँडर्ड तुम्हाला 10 बाय 9च्या साईजमध्ये सध्या मिळतोय. हा 12 बाय 9चा एरिया आहे. 12 बाय 9 किंवा 9.5चा एरिया असेल अप्रॉक्स, तुम्ही आल्यावर सुद्धा बघू शकता. तर इथं समोर तुम्ही विंडो बघताय तर इथे तुम्हाला एक चांगल्या साईजची विंडो मिळते. तसेच सनलाईट आणि व्हेंटिलेशन एकदम चांगल्या प्रकारे इथे फ्लॅटमध्ये येतोय. समोर बघू शकता तिथे तुम्हाला मॉस्किटो नेट वगैरे इन्स्टॉल केलेला मिळेल आणि सोबत तुम्हाला फुल ग्रिल सुद्धा बघायला मिळेल. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की लाईट फॅन वगैरे इन्स्टॉल केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. इथं पण जी काय बाल्कनी होती ती पूर्ण एक्सटेंड करून घेतलेली आहे. आणि तसे तुम्हाला हे बघू शकता की एसी वगैरे ठेवण्यासाठी तुमचा एसीचा आउटडोरचा इथं जवळजवळ एक 1.5 फूटचा तुम्हाला इथे एक एरिया मिळतो, जिथे तुम्ही जो काही आपला सामान वगैरे असेल तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर बघा हा असा तुमचा बेडरूमचा एरिया दिसतोय. टीव्ही युनिटसाठी आपल्याला इथे पॉईंट दिलेला आहे. आपला बेड वगैरे आपण इथे सेट करू शकता आणि आपला जो काही वॉर्डरोब असेल ते इथे किंवा या एरियामध्ये आपण वॉर्डरोब पण सेट करू शकता. फ्लॅट एक्सटेंड केल्यामध्ये हा बघा पाईप येतोय मध्ये, पण हा तुम्ही एकदम चांगल्या रीतीने कव्हर करू शकता प्लायने वगैरे, तो समजून पण नाही येणार की तिथं पाईप वगैरे आहे असा काही. इन फ्युचर त्याचाही काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि बघू शकता आतमध्ये सुद्धा इथं फ्रेमिंग केलेली आहे. तर चला एकदा फ्लॅटचा वॉक अराउंड घेऊया. त्याच्यानंतर या फ्लॅटच्या नियर बाय एरियाज आणि प्राइसिंग बद्दल बोलूया. हा बघा लिव्हिंग रूमचा एरिया होता, हा आहे तुमचा टॉयलेटचा एरिया आणि हा असणार तुमचा किचनचा एरिया. तर ह्या फ्लॅटच्या एरियामध्ये तुम्हाला बामणडोंगरी स्टेशन आणि खारकोपर स्टेशन 10 मिनिटाच्या अंतरावर असणार आहे. तसेच अटल सेतू जो काही नवी मुंबईमधनं कनेक्ट करतोय मुंबईला, तो तुमच्या बिल्डिंग पासून 5 ते 10 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्समध्ये असणार आहे. तसेच जो काही दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट होतोय तो तुमच्या बिल्डिंग पासून 10 मिनिटं डिस्टन्सवर असणार आहे. तसेच तुमच्या डेली नीडच्या गोष्टी म्हणजे किंवा डीमार्ट असू दे किंवा जो काही मार्केट असेल तो तुमच्या नियर बाय म्हणजे 100 ते 200 मीटरच्या रेडियसमध्ये तुमच्या येणार आहे. तसेच या फ्लॅटचा अप्रॉक्स एरिया होता 450च्या आसपास कार्पेट एरिया आणि या फ्लॅटची प्राइसिंग असणार आहे 47 lakhs all inclusive. 47 lakh all inclusive मध्ये तुमच्या नावावर हा फ्लॅट होऊ शकतोय. तर फ्लॅट आवडला असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिजिटला येऊ शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.